City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पेंच नदीवरील पुलाचे अस्तीत्व धोक्यामध्ये असल्यामुळे पुलाचे नवीन बांधकाम करणे आवश्यक आहे. याकडे शासनाने ताबडतोब लक्ष देणे आवश्यक आहे. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील पेंच नदीवरील पूल हा जीर्ण झालेला असून त्यावरती गड्डे पडणे चालू झाले. त्यामुळे इकडे हायवेचा जगताप ठाकरे मून व ठेकेदाराचे लक्ष कधी व केव्हा जाणार? गड्ड्यांमुळे जाणार या येणाऱ्या प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. एवढेच नाही तर पुलावरून डबल ओव्हरलोड वाहतूकही धोकादायक असल्यामुळे ही ओव्हरलोड वाहतूक दुसरीकडून वळवणे गरजेचे आहे. तसेच नवीन पुलाचे बांधकाम ताबडतोब करणे आवश्यक आहे. पण याआधीही पुलाची बातमी प्रकाशित झाल्यानंतर ही हायवेच्या अधिकारी यांनी लक्ष दिले असते तर आतापर्यंत पेंच नदीवरील पुलाचे बांधकाम आतापर्यंत भरपूर असं काम झालं असतं. पण शासनाने आता ताबडतोब लक्ष देणे आवश्यक आहे, अशी माहिती तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे यांना जनतेकडून प्राप्त झाली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी सतीश साकोरे, पारशिवनी तालुका प्रतिनिधी.